वसमत तालुक्यातील माळवटा ते कनेरगाव जाणाऱ्या शिवरस्ता प्रकरणी कनेरगावच्या शेतकऱ्यांनी थेट आमरण उपोषण सुरू केलं आहे. या दरम्यान शेतकऱ्यांनी प्रशासनावर गंभीर आरोप केले आहेत. या संदर्भात शेतकऱ्यांनी सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अर्ज देऊनही कोणतीही दखल न घेतल्याने अखेर बारा जानेवारी दोन हजार सव्वीसपासून तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केल्याचे त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले आहे. नेमकं काय म्हणाले पाहूया.
अधिक मोहम्मद इस्माईल, राहणार वसमत, शेती आहे कनेरगावला. मला आहे पन्नास हजार जमीन आणि माझ्या जमिनीतून बळजबरीनं पंधरा बाय साडेसोळा बाय नऊशे फीट रस्ता काढण्यात आला, जे म्हणतात की शिव आहे.
हं. हं.
मात्र शिव भूमिलेखमध्ये असं कुठंच लिहिण्यात आलेलं नाही की शिवरस्ता आहे म्हणून, फक्त शिव आहे. आणि त्याच्या आधीचे जे जुने नक्षे आहेत त्याच्यावर बी सुद्धा शिव म्हणून आहेत. हा पंधरा सोळा बाय नऊशे फूट जेव्हा जात असेल तर त्याच्यामध्ये मै पंधरा गुंठे जमीन झाली एकट्याची. माझे शेजारी मावटा आहेत, त्यांचे जमिनी चार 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 तीन तीन गुंठे चालले, तो मग एकट्याची झाली. आणि त्याच्यामध्ये यांना चूक काय केली तर फक्त माझे पासष्ट गटापर्यंतच तो रस्ता तयार केला आणि त्याचे पुढे नांदेड रोड पसरोक हा रस्ता तयार झालेला नाहीत. येऊन शनी चौकशी करतात. मग त्याच्या खालून जे आहे तो किनोळ्या पसरोक जे रस्ता तोच आहे, तो बी रस्ता कुठं झालेला नाही. हे मला पूर्ण चौकशीना स्वतः येऊन शनी चौकशी करू शकतात.
अ.
त्यासाठी तेच उपयोग आहे. मला दुसरी काही उत्पन्न नाही, काही नाही. रोजाना मजुरी करू शकतो आणि शेती करू शकतो.
हं.
हां, याच्याशिवाय मला कोणताही पर्याय नाही. शेतीशिवाय काही नाही कुठं ना.
बर.
याचा जबाबदार म्हणले तर आता येणार जाणार तिथं मंडळ अधिकारी आहे. मी तहसीलदाराला लेटर दिले, डिप्टी कलेक्टरला लेटर दिले, डे डे हिंगोलीला हिंगोलीला जाऊन लेटर दिले. त्याच्यानंतर चार लेटर देऊन शनी मला त्याचा उत्तर आला नाही. अजून काय पर्याय राहिला नाही म्हणून आज मी तहसील समोर परत बसलो की मी उपोषणासाठी बसणार म्हणून.
हं. कोण आहेत मंडळ अधिकारी?
मंडल अधिकारी खडसे मॅडम आहे, तलाठी सा सागर आहे, सागर भोसले आणि त्याच्यानंतर तहसीलदार आहे मॅडम.
तलाठी? अच्छा. हं. अच्छा.
हां, नाही तो रस्ता तसाच राहिला.
हं.
त्याच्यानंतर मंडळ अधिकारी आले, बोले रोड रोड करायचा. तर मी म्हणले बाबा किती करायचं, काय करायचं? ते बोले आम्ही आमच्या हिशोबाने करतो.
हं.
मग त्याच्यामध्ये एक आमच्या तुमई झाली एकदा पोरात त्यांचे मावट्यावाल्या संघा, मग ते मामला आम्ही निपटून घेतला.
हं.
त्याच्यानंतर कालच्या बारीला आम्हाला सव्वीस तारखेला एक लेट नोटीस आली की बाबा ते मोजणी करून घेणे आणि स्वतः रस्ता काढून घेणे.
हं.
हे डिव्हिजन ऑफिसमध्ये मी त्याचा अर्ज दिलता आहे की बाबा चुकीचे मोजण्या झालेल्या आहे, त्यामुळे ते डिव्हिजन ऑफिस हे आला. मग ते मोजणी आल्या. त्या दिवशी मी गेलो शेतात, तर त्या दिवशी अशी परिस्थिती होती की मी जाऊन शनी माझे चार भाऊ घेऊन गेलो. त्या दिवशी मावट्याचे वीस बाई कमी ते कमी पन्नास माणसं होते आणि परिस्थिती अशी होती की तिथं बिघडायची. त्यामुळे मी काही बोलला नाही. मॅडमला इतकं विचारले, मॅडम रस्ता किती फुटाचा आहे? तो मॅडम काय म्हणले, जे होईल ते होईल, आम्ही तेहतीस फुटाचा रस्ता करणार आहे.
इतक्या मॅडमना म्हणले आम्ही म्हणले कमी करा, मॅडम म्हणले आम्ही कमी करीत नाही. हे म्हणून शनी मी तिथून परत वसमतला आलो. येऊन शनी एक लेटर तयार केलं, तो लेटर तहसीलदार मॅडमपाशी दिले. मग त्याच्यानंतर त्याचा निर्णय काय झाला नाही. त्याच्यानंतर दुसरा एक लेटर दिलं, त्याच्यानंतर तिसरा एक दिला, त्याच्यानंतर चौथा एक दिला, तरी निर्णय लागला नाही. पाचव्या दरीला मी उपोषणाला बसलो. हे माझी परिस्थिती झाली. काय नऊशे फीट गेलेला आहे. आजची पिरियडमध्ये दोन लाख रुपये गुंठा धरलं तर पंधरा गुंठे जमीन गेली तर तीस लाख रुपयाचे नुकसान व्हायली माहिती.
बर, एकंदरीत तुमच्या तुमच्या
हो, शिव फुटा गाडी रस्ता असावा, पा आठ फूट ते दहा फूट लिमिट झाली, त्याच्यावरही जमत नाहीत.
हं.
का म्हणून ते देणार बी देऊ शकत नाहीत आणि घेणार बी घ्या घ्यायची ते इतके हे नाही.
हं.
का म्हणून तिथून टरका जाणार नाहीत का इवाना जाणार नाहीत.
हं.
येऊन जाऊन शेतकऱ्याची बैलगाडी जाणार, गेले ते ट्रॅक्टर पेरायला जाणार. आठ फुटामध्ये तो जाऊ शकते येऊ शकते बी. यांना तैतीस फुटाचा तो काम करून टाकला. त्याच्यामध्ये मला नुकसान झाला. माझा ऊस पेरलेला होता, माझ्या रानात गहू होता आणि तो नष्ट करून टाकून शनी रोड तयार केला, गटाचं केलं.
बरं.
ते तो अंदाज लागू शकत नाही आता कोणाचा आहे मनुष्यानी.
हं.
आता राजकारणी मामली बी असतात.
हं.
आता मी तर राजकारणी नाही, मी एक शेतकरी सुद्धा आहे आणि माझ्या मागं असं कोणीच नाही.
हं.
आता मी लढू तरी कुठं लढू? त्यामुळे अखेरीला मला तहसीलपाशी येऊन बसणं उपयोगी लागला. आता याच्यानंतर मला काही न्याय नाही भेटला तर मी कुटुंबा घेऊन शनी तहसीलपाशी उपयोगी राहणार. याच्या आधी लेटर.